आठव्या फेरीचा निकाल या ठिकाणी लागलेला आहे आणि त्यानुसारची जी आकडेवारी आहे ती खालीलप्रमाणे आहे. प्रशांत ठाकूर यांना 56,886 मतं आहेत, तर बाळाराम पाटील यांना 45,248 मतं आहेत, तर लीना गरड यांना 16,931 मतं आहेत. प्रशांत ठाकूर हे 11,638 मतांना आघाडीवर आहे आणि त्यामुळे या ठिकाणी पहा की त्यांच्या कार्यकर्त्यांचा जो उत्साह आहे तो या ठिकाणी पाहायला मिळेल तुम्हाला.
श्री गजेंद्र कृष्णदास अहिरे 422, श्री प्रशांत रामशेठ ठाकूर 56,886, योगेश जनार्दन चिले 2049, श्रीमती लीना अर्जुन गरड 16,931, श्री कांतीलाल हरिश्चंद्र कडू 687, श्री पवन उत्तमराव काळे 154, श्री बाळाराम दत्तात्रय पाटील 45,248, डॉक्टर वसंत उत्तम राठोड 360, संतोष शरद पवार 389, चेतन नागेश भोईर 209, श्री प्रकाश रामचंद्र चांदिवडे 63, श्री बाळाराम गौऱ्या पाटील 149, श्री बाळाराम महादेव पाटील 214, नोटा 992.